गेल्या काही दिवसांपासून आपल्या शहरामध्ये लोकांची घरे आणि दुकाने, मंदिरं, मशिदी, विहारं, धार्मिक स्थळं आणि जो ऐतिहासिक वारसा आहे शहराचा, हे तोडण्याचं सत्र सुरू आहे आणि एक प्रकारची दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. अनेक वर्ष या शहरामध्ये बांधकामं झाली, याच्यामध्ये लोकांच्या कष्टाची कमाई गुंतलेली आहे. हातावर पोट असणारे सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब यांनी घरं बांधली, दुकाने बांधली. हे सगळं बांधकाम होत असताना महानगरपालिका झोपलेली होती, त्यांनी ते होऊ दिलं. आणि आता अचानक कुठला तरी एक खून होतो आणि त्या खुन्याला शिक्षा करायच्या ऐवजी सगळ्या शहरातल्या लोकांना शिक्षा करत निघता, पन्नास पन्नास बुलडोजर घेऊन निघता. आणि जेव्हा हायकोर्ट, सन्माननीय हायकोर्ट सांगतंय की नोटीस दिली पाहिजे, पंचनामा दिला पाहिजे, केला पाहिजे, तोपर्यंत जवळपास पाच साडेपाच हजार घरं तुम्ही तोडून टाकता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकांना आवाहन केलं की ते सुप्रीम कोर्टाचं, हायकोर्टाचं जजमेंट वाचा, कोर्टात जा, न्याय मागा. परंतु लोक न्याय मागण्याच्या ऐवजी स्वतःच त्यांची घरं तोडून घेऊ लागले. ही हतबलता कशामुळे आली? ही दहशतीमुळे आली. आणि त्यामुळे भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही ह्याच्याबद्दलची एक स्पष्टपणे भूमिका आज लोकांसमोर मांडत आहोत. जे काही चालू आहे हे अत्यंत वाईट आहे आणि लोकांवर अन्यायकारक आहे. रस्ता पाहिजे कोणासाठी? परदेशी पर्यटकांसाठी, आणि असा मोठा पाहिजे. गाड्या ह्या वाढतच जाणार आहेत. तुम्ही न्यूयॉर्कचं उदाहरण घ्या, तुम्ही बँगलोरचं उदाहरण घ्या, तुम्ही मुंबईचं उदाहरण घ्या, तुम्ही पुण्याचं उदाहरण घ्या आणि तुम्ही आपल्या शहराचं देखील उदाहरण घ्या. गाड्या खरेदी करायला आपल्याकडं कोणतंही बंधन नाहीये आणि त्यामुळं तुम्ही जेव्हा गाड्यांवर बंधन आणत नाही तेव्हा तुम्ही रस्ता तीस फुटाचा करा, तीस मीटरचा करा, साठ मीटरचा करा, दोन लेनचा करा, सहा लेनचा करा, आठ लेनचा करा, फ्लायओव्हरच्या वरती फ्लायओव्हर करा, हे कमीच पडणार आहे. आणि त्यामुळं आम्ही जगात अत्यंत अभ्यासू लोकांनी पूर्णपणे अभ्यास करून मांडलेला एक अहवाल आपल्या समोर मांडत आहोत आणि तशा प्रकारचं एक आदर्श शहर, एक आनंदी शहर, ज्या शहरामध्ये कोणाची घरं तोडली जाणार नाहीत, कोणाचीही दुकानं उद्ध्वस्त केली जाणार नाहीत, अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही मांडत आहोत. आणि त्या प्रकारचं निवेदन.